मुलांनो नमस्कार. आपल्याला ऊर्जेचा मनोरा हा काय प्रकार आहे पाहायचा आहे. मुलांनो, या ठिकाणी मी एक त्रिकोण काढलेला आहे. त्रिकोणामध्ये परिसंस्थेतील सर्व उत्पादक म्हणजे त्या विशिष्ट परिसंस्थेतील सर्व उत्पादक म्हणजे काय? वनस्पती. आपण सर्व वनस्पतींना मागच्या तासिकेला काय म्हणलं होतं? उत्पादक म्हणलं होतं. या वनस्पतीला कोण खातात? शाकाहारी प्राणी खातात. मागच्या तासिकेला आपण पाहिलं. शाकाहारी प्राण्याला कोण खाते? मांसाहारी प्राणी. आणि उभयआहारी म्हणजे काय? शाकाहारी सुद्धा आणि मांसाहारी सुद्धा, त्याला उभयआहारी असं म्हणतात. या ठिकाणी उत्पादक जे आहे हे या सर्व वनस्पतींना आपण काय मिळालो? उत्पादक. आणि या वनस्पतींना शाकाहारी प्राणी खातात म्हणून त्याला आपण प्रथम पोषण पातळी म्हणतो. आणि शाकाहारी प्राण्यांना मांसाहारी प्राणी खातात म्हणून त्याला द्वितीय पोषण पातळी असं आपण म्हटलेलं आहे. आणि मांसाहारी प्राण्यांना उभयआहारी प्राणी खात असतात म्हणून त्याला तृतीय पोषण पातळी असं म्हटलेलं आहे. मुलांनो, या ठिकाणी जे काही पोषणाची पातळी आहे या गवतापासून ते उभयआहारी प्राण्यापर्यंत, या गवताला किंवा सर्व प्रकारच्या वनस्पतीला परिसंस्थे परिसंस्थेतील आपण उत्पादक असं म्हणतो. शाकाहारी प्राणी गवताला खातात त्यांना आपण प्रथम पोषण पातळी. मांसाहारी प्राणी शाकाहारी प्राणी खातात त्यांना द्वितीय पोषण पातळी. आणि मांसाहारी आणि शाकाहारी ना काही विशेष प्रकारचे प्राणी खातात त्यांना उभयआहारी म्हणजे तृतीय पोषण पातळी. या ठिकाणी शाकाहारी प्रथम पोषण पातळी, मांसाहारी द्वितीय पोषण पातळी, उभयआहारी तृतीय पोषण पातळी आणि सर्व प्रकारच्या वनस्पती ह्या उत्पादक असतात. मला या ठिकाणी एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की अन्न घटक आणि ऊर्जा वनस्पतीकडून शाकाहारी प्राण्याकडे चालली, शाकाहारी प्राण्याकडून मांसाहारी प्राण्याकडे चालली, मांसाहारी प्राण्याकडून उभयआहारी प्राण्याकडे चालली. मग मुलांनो, अन्न घटक आणि ऊर्जा जी काही वनस्पतीमधील आहे त्या उत्पादकामध्ये आहे, ही सर्वच्या सर्व शेवटच्या प्राण्यापर्यंत जाते का? तर मुलांनो जात नाही. या ठिकाणी मी लिहिलेलं आहे उत्पादकापासून ते तृतीय पोषण पातळीपर्यंत जे काही अन्न घटक आणि ऊर्जा जसं वरी जाते, खालून जसं वरी जात असेल तसं त्याच्यामध्ये घट होत असते. म्हणजे जेवढं अन्न याला मिळते याच्यापेक्षा कमी, याला याच्यापेक्षा कमी, याला याच्यापेक्षा कमी. म्हणजे अन्नाचं घटक उत्पादकापासून उभयआहारी प्राण्यापर्यंत कमी कमी खालून वरी जात असते. तशीच जेवढी ऊर्जा याच्यामध्ये आहे थोडी कमी याच्यामध्ये, थोडी कमी याच्यामध्ये, थोडी कमी याच्यामध्ये, अशा प्रकारे उत्पादकापासून ते तृतीय पोषण पातळीपर्यंत अन्न घटक व ऊर्जाचं प्रमाण हळूहळू हळूहळू घटत जात असते. अशा प्रकारची मुलांनो आपल्याला पोषणाची पातळी त्या सजीवामध्ये कशा कशा प्रकारची असते या त्रिकोणाद्वारे मी दाखवलेला आहे. यानंतरचा खाली एक त्रिकोण लिहिलेला आहे मुलांना मी, जलीय ऊर्जा मनोरा, म्हणजे पाण्यामधला जे काही ऊर्जेचा मनोरा आहे, वनस्पती, वनस्पतीला प्राणी खातात, प्राण्यांना मासे खातात, माशांना मानव खातो, म्हणजे एक प्रकारचा जलीय मनोरा या ठिकाणी त्रिकोणाद्वारे दाखवलेला आहे. बघा तुम्ही वरच्याच थोडंसं आपण खाली वेगळं वर्णन करायलो, बाकी काही नाही. वनस्पतीमध्ये बघा दहा हजार किलो कॅलरी एवढी ऊर्जा आहे, ही सर्वच्या सर्व प्राण्यामध्ये जात नाही, ती जाते फक्त एक हजार किलो कॅलरी. पुन्हा प्राण्यामधली जी काही ऊर्जा आहे ती माशामध्ये शंभर किलो कॅलरी, पुन्हा मानवामध्ये फक्त दहा किलो कॅलरी. तर मुलांनो या जलीय ऊर्जा मनोराचा जर विचार केला आपण तर सर्वात खालच्या स्तरच्या सजीवामध्ये ऊर्जा ही जास्त असते आणि वरच्या स्तरमध्ये ऊर्जा ही कमी कमी हस्तांतरण खालून वरी होत असते. म्हणजे मला एकच म्हणायचं आहे की खालच्या स्तरावरचे जे काही वनस्पती आहे, जे की उत्पादक ज्याला म्हणतो, इथून जशीच्या तशी किंवा तेवढीच्या तेवढी ऊर्जा ही वरच्या प्राण्यापर्यंत जात नाही, ती कमी कमी जाते, हे मला म्हणायचं आहे. त्याला आपण काय म्हणतो, ऊर्जेचा मनोरा म्हणतो. हे झालं मुलांना जलीय ऊर्जा मनोरा. किंवा एखाद्या परिसंस्था असेल, तुमचं गवताळ परिसंस्था असेल, झाडाची परिसंस्था असेल, एखादी अन्न साखळी असेल, तर या अन्न साखळीचा जर विचार केला तर अन्न आणि ऊर्जा इथून इथवर जशीच्या तशी जात नाही, इथून थोडी कमी, थोडी कमी, थोडी कमी, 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 कमी होत जाते अन्न साखळीमध्ये. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अन्न साखळीमध्ये ऊर्जेचा जर विचार केला आपण तर खालच्या प्राण्यामध्ये जेवढी अन्न आणि ऊर्जा असते तेवढी सर्वोच्च प्राण्यांना किंवा भक्षकाला मिळेलच असं नाही, ती कमी कमी होत असते शेवटच्या प्राण्यापर्यंत. अशा प्रकारच्या आपल्याला मुलांनो ऊर्जेचा मनोरा या अन्न साखळीबद्दल म्हणता येईल. मुलांनो अजून आपल्याला बोलायचं आहे की गवताला नागतोडा खात असेल, नागतोड्याला बेडूक, बेडकाला साप, सापाला ससाना, ससाण्याला पुन्हा कोणीतरी प्राणी, पुन्हा शेवटचा प्राणी वाघ असेल. मग मुलांनो वाघ मेल्यानंतर काय होते किंवा कुठलेही प्राणी समजा उदाहरणार्थ एखादा साप मेला असेल, ससाना मेला असेल, काही कारणास्तव, शेवटी काय होते, हे जमिनीवर पडतात. जमिनीवर मेल्यानंतर जमिनीमधले जे काही प्राणी आहेत, बुरशी, सूक्ष्मजीव, हे काय करतात, अशा मृत शरीराचं साध्या कार्बनी पदार्थामध्ये रूपांतर करतात. तुम्हाला मगाशी मागच्या तासिकेला बोललो होतो मी, एखादा कुत्रा मरून पडला असेल तर काही दिवसांनी कुत्र्याला कोणी उचलून नेत नाही, पण उचलून न नेता सुद्धा दहा ते बारा दिवसानंतर कुत्रा जसाच्या तसा त्या जमिनीमध्ये गाडला जातो. त्याला कोण गाडतात? जमिनीमध्ये असणारे जे काही बुरशी आणि सूक्ष्मजीव अशा प्रकारचे जे काही प्राणी आहेत हे त्या मेलेल्या प्राण्याचं पूर्णपणे विघटन करतात. मग ते प्राणी वाघ असेल, चुकून एखादा मानव असेल किंवा एखादा प्राणी चुकून मेला असेल जंगलामध्ये वगैरे, तर पूर्णपणे हे विघटक त्याचं विघटन करतात जमिनीवर. विघटन झाल्यानंतर जे काही प्राणी मेले आहेत त्या मेलेल्या प्राण्यामधलं जे काही साध्या पदार्थामध्ये, साध्या कार्बनी पदार्थामध्ये बुरशी किंवा सूक्ष्मजीव अशा प्रकारचे सजीव त्या साध्या कार्बनी पदार्थात रूपांतर करतात. आणि हे पदार्थ असे काही साधे पदार्थ असतात जे की हवा, पाणी आणि जमीनमध्ये सहजपणे विरघळले जातात. आणि मुलांनो, हवा, पाणी आणि जमिनीमध्ये विघटकांनी जे काही रूपांतर केलं साध्या कार्बनी पदार्थामध्ये, मग ते हवा, पाणी आणि जमिनीमध्ये विरघळतात. पुन्हा मग काय होते, जमिनीवर पुन्हा वनस्पती हे कार्बनी पदार्थ घेतात, वनस्पती वाढतात, पुन्हा शाकाहारी प्राणी त्याला खातात, पुन्हा तृतीय पोषण पातळी, पुन्हा अशा अशा प्रकारे पोषक द्रव्याचं हस्तांतरण पुन्हा परिसंस्थेमध्ये होत असते. या ठिकाणी मुद्दा पहा पुन्हा, पोषक द्रव्ये परिसंस्थेत प्रवाहित होतात. कसे होतात की एखादा प्राणी मेल्यानंतर विघटक म्हणजेच बुरशी किंवा सूक्ष्मजीव त्याचे जमिनीमध्ये साध्या कार्बनी पदार्थामध्ये रूपांतर करतात आणि हे कार्बनी पदार्थ हवा, पाणी आणि जमीन या कार्बनी पदार्थाला आम्ही आता मी म्हणतो पो पोषक द्रव्ये. काय म्हणतो मी त्यांना? साधे कार्बनी पदार्थ म्हणजे काय, जमिनीला सॉरी वनस्पतीला लागणारी आवश्यक पोषक द्रव्ये. तर ही पोषक द्रव्ये साध्या कार्बनी पदार्थामधले कुठे विरघळतात? जमिनीमध्ये, पाण्यामध्ये आणि हवेमध्ये. मग जमीन, हवा आणि पाण्यामधले जे काही पोषक द्रव्ये आहेत हे वनस्पती घेतात. वनस्पतीचं भक्षक शाकाहारी प्राणी करतात, शाकाहारी प्राण्यांचं पुन्हा मांसाहारी प्राणी करतात, मांसाहारी प्राण्यांचं पुन्हा भक्षक उभयहारी प्राणी किंवा दुसरे प्राणी करत असतील. मग पुन्हा हे लास्टला प्राणी मरतात, पुन्हा विघटक त्याचे विघटन साध्या कार्बनी पदार्थामध्ये करून पुन्हा हे विघटक पुन्हा हे पोषक द्रव्ये जमिनीमध्ये येतात.
अशा प्रकारे मुलांनो पोषक द्रव्ये जमिनीमधून वनस्पतीकडे, वनस्पतीमधून शाकाहारी प्राण्याकडे, शाकाहारी प्राण्याकडून मांसाहारी प्राण्याकडे, मांसाहारी प्राण्याकडून उभयहारी प्राण्याकडे किंवा दुसऱ्या प्राण्याकडे, पुन्हा मेल्यानंतर विघटक त्याचं साध्या कार्बनी पदार्थात रूपांतर करतात आणि पुन्हा जमिनीमध्ये असणारे जे काही पोषक द्रव्ये आले होते, विघटकाने आणले होते, ते वनस्पती पुन्हा घेतात. अशा प्रकारे पोषक द्रव्याचं एखाद्या परिसंस्थेमध्ये प्रवाहित होण्याचं काम हे सतत पर्यावरणामध्ये मुलांनो चालू असते. अशा प्रकारे या ठिकाणी पोषक द्रव्याचं किंवा पोषक द्रव्याचं चक्र अन्न साखळीद्वारा जमीन, वनस्पती, शाकाहारी प्राणी, मांसाहारी प्राणी, उभयहारी प्राणी, पुन्हा मग विघटक खाली त्या पोषक द्रव्याला आणतात, पुन्हा वनस्पती घेतात. अशा प्रकारचं चक्र मुलांनो परिसंस्थेमध्ये या अन्नसाखळीमार्फत परिसंस्थेमध्ये प्रवाहित होत असतात असं या ठिकाणी मला म्हणायचं. दुसरी गोष्ट अशी महत्वाची आहे मुलांनो, एक सांगायची तुम्हाला. दुसरी गोष्ट अशी आहे की सौर ऊर्जा जी आहे, सौर ऊर्जा, सौर ऊर्जेद्वारे काय होतात? वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. मग हे वनस्पतीचा वनस्पती कोण खाते? शाकाहारी प्राणी खातात. शाकाहारी प्राण्यांना पुन्हा मांसाहारी प्राणी खातात आणि पुन्हा उभयहारी प्राणी किंवा दुसरे सजीव. अशा प्रकारे सौर ऊर्जेद्वारे जे काही अन्न तयार होते त्या अन्न साखळीद्वारे शेवटच्या प्राण्यापर्यंत जात असते. आणि ही जी ऊर्जा सूर्याकडून वनस्पतीला आली होती, पुन्हा अन्न साखळीद्वारे शेवटच्या प्राण्यापर्यंत गेली, ही ऊर्जा पूर्णच्या पूर्ण मुलांनो सूर्याकडे जाते का? तर मुलांनो जात नाही. पहिला सजीव जे तुम्हाला म्हणलो होतो मी, गवत, हे थोडी थोडी ऊर्जा इकडं पाठवतो आणि पुन्हा शेवटच्या प्राण्याला विघटक त्याचं विघटन करतात बुरशी किंवा सूक्ष्मजीव. याच्या वेळेस मग काय होते, थोडीशी ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात बाहेर पडते, पण ती सुद्धा ऊर्जा सूर्याकडे परत जात नाही. अशा प्रकारे मुलांनो ही जी ऊर्जा आहे याची एकेरी वाहतूक आहे. सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषणाद्वारे सूर्यप्रकाशाचा उपयोग करून वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत जे काही अन्न तयार झालं होतं ते वनस्पतीद्वारे अन्न साखळीद्वारे शेवटच्या प्राण्यापर्यंत गेलं. विघटकाने त्याचं विघटन केलं. विघटन करताना उष्णता थोडी बाहेर पडली आणि ही उष्णता रूपात असलेली ऊर्जा सूर्याकडे परत जात नाही, ती निसर्गामध्ये तशीच राहते. म्हणून जे काही जी काही ऊर्जा आहे सूर्यापासून मिळणारी त्याची जी वाहतूक आहे ती कशी आहे, एकेरी वाहतूक आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सांगता येईल. तर आपण थांबू, बाकी आपण नंतर.